मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी श्री संत तुकाराम बीज निमित्त या गावामध्ये भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, जवळपास 65 वर्षापासून या गावामध्ये तुकाराम बीज साजरी केली जाते. त्याचबरोबर या गावामध्ये 45 वर्षापासून भव्यदिव्य अशा बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन केलं जातं. आणि मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रातलं हे असं पहिलं मैदान आहे की ज्या मैदानामध्ये विजेत्या बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे. त्यामुळे या मैदानाला सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय, त्याचबरोबर या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. नमस्ते आबा.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये सर्वात प्रथम बारामती तालुक्यातील डोर्लेवाडीच्या या मैदानावरती दिनांक 18 मार्च रोजी डोपिंग टेस्टसुद्धा केली जाणार आहे. तर काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केले?
काय नाही की बाबा, त्या दिवशी जी 8 बक्षीस आहेत, तर जे 16 बैल फायनलला राहतील, तर त्यांचे आपण म्हणजे फायनलच्या सर्व बैलांची आपण डोपिंग टेस्ट करणार आहे.
कशामुळे तुमच्या ह्याच्यामध्ये माइंडमध्ये विचार आला की डोपिंग टेस्ट घ्यायला हवी?
काय होतंय की आता जुनी बैल जी होती की बाबा 10-10 वर्ष ते एक नंबर सोडत नव्हती आणि बैलाचं जीवन एक 20-25 वर्ष बैल जगत होता. तर आता काय झालंय की बाबा लोक बैल घेतात आणि त्याला डोपिंग टेरॉइड हे देऊन बैल पळावला जातोय. तर त्याच्यातून काय होतं की बैलाचे अटॅकचं प्रमाण वाढलं किंवा बैल मरायला लागली भरपूर.
बर बर
त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आणि गोरगरिबाच्या बैलाला त्याच्यामुळं न्याय मिळत नव्हता.
कुठंतरी बैलांवरती उत्तेजनक ह्याचा औषधांचा वापर केला जातोय, त्याच्यामुळे ते दगावतायत असं तुमचं म्हणणं आहे?
अहो 100% दगावतात. अहो पहिले 10-10 वर्ष एक नंबर बैल सोडत नव्हती, त्यांना आता आज एक केला की परत गट निघ नाही बैलांना.
एवढा मोठा धाडसी निर्णय कसा काय घेतला की बारामती तालुक्यातच करायचं म्हणून?
नाही नाही, प्रत्येक आता निर्णय ही बारामती तालुक्याच्या कमिटीतच ती क्षमता आहे.
त्याचबरोबर राज्यातला सगळ्यात पहिला मोठा निर्णय घेतला होता तो म्हणजे आपले प्रवेश फीच्या जोडीला आपण मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये घेत होतो, पण महाराष्ट्र राज्यातला सगळ्यात मोठा धडाडीचा निर्णय तुम्ही घेतला आणि मेडिकल सर्टिफिकेट जे होतं फिटनेसचं त्याचे पैसे माफ केले होते. त्यानंतर ना आता हा दुसरा निर्णय घेताय. आता इथून पुढं तालुक्यामध्ये होणाऱ्या सगळ्याच मैदानामध्ये डोपिंग टेस्ट केली जाईल का?
जी बारामती तालुक्यात जी प्रत्येक कुठलं मैदान होते आमच्या तालुक्यात, तर आमचे मनोआबा असतील किंवा आमचे अभिजित तावरे असतील किंवा म्हणजे आमची जी कमिटी तालुका तालुका कमिटीच्या तेवढी धमक आहे की मैदानात प्रत्येक आम्ही डोपिंग टेस्ट घेणार आणि मैदान पारदर्शक पार पाडणार.
अख्खा तालुका कमिटी, पारदर्शक. आणि ज्या काही डोपिंग टेस्टसाठी लागणारे यंत्रणा आहेत, ज्या काही परवानगी आहेत, त्या सगळ्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत का?
सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत.
आणि तुम्हाला सांगू का, 18 तारखेला ज्याच्यात धमक आहे आणि ज्याच्या बैलात ओरिजिनल रग आहे पळायची, ती तुम्हाला 18 तारखेला बैल सगळी इथं पळताना दिसतील.
बरं. त्याचबरोबर आता 18 तारखेला तुम्ही टेस्ट कधी करणार आहात?
सेमी पळून आला की आम्ही प्रत्येक बैलाचा सेमी पळून आला की
म्हणजे 8 सेमी पळून आल्यानंतर जे सेमीमध्ये विजेते होणार आहेत, फायनलचे मानकरी होणार आहेत, त्या फायनल व्हायच्या अगोदरच तुम्ही टेस्ट घ्या.
हां, अगोदर सेमी पहिला पळून आला की ती दोन्ही बैल बाबा नंबर टाकाय आले की तिथंच आम्ही ती ब्लड घेणार आहे त्यांचं.
बरं बरं.
आणि प्रत्येक बैलगाडी मालकाने फायनलला राहणाऱ्या आपले आधार कार्डची झेरॉक्स आमच्या इकडे येऊन फॉर्म भरून त्याच्यावर सही अंगठा देऊन ती जमा करायची सेमी पळून आल्या आल्या.
त्यानंतरच फायनल होणार.
हो, त्यानंतरच फायनल होणार.
आता हा सगळा जो डोपिंग टेस्टचा जो कालावधी आहे, ब्लड घेतल्यानंतरनं साधारणतः किती दिवसामध्ये आपल्याला रिपोर्ट येणार आहेत त्याचे?
ब्लड घेतल्यानंतर 8 ते 10 दिवसात, म्हणजे जास्तीत जास्त 8च दिवसात आपल्याला ते रिपोर्ट मिळणार आहेत.
चालतंय. आता
आणि आपण ते सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ग्रुपवर टाकणार आहे रिपोर्ट.
त्याचबरोबर 18 तारखेला हे भव्यदिव्य असं मैदान होतं आहे आणि राज्यातलं 3 फेऱ्याचं पहिलं मैदान की ज्यामध्ये बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्यामुळं संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी या मैदानासाठी उपस्थित राहणार.
सर्व वरिष्ठ पदाधिकारी या मैदानात त्या दिवशी उपस्थित असणार आहेत.
बरं, चालतंय आबा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका उपाध्यक्ष मनोज आबा जगताप. आबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, दिनांक 18 मार्च रोजी डोर्लेवाडी या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न होत आहे. सांगाल, या मैदानामध्ये डोपिंग टेस्टसुद्धा केली जाणार आहे. डोपिंग टेस्टविषयी बैलगाडी मालकांना माहिती द्या.
डोपिंग टेस्ट म्हणजे बैलाला उत्तेजित करण्यासाठी जे द्रव्य वापरतात त्याच्यासाठी हे डोपिंग टेस्ट घेतली आहे, जेणेकरून सर्वसामान्य बैलाला न्याय मिळेल आणि जे ओरिजनल पळतात त्या बैलांना गुलाल भेटेल, त्यासाठी ही डोपिंग टेस्ट घेतलेली आहे.
हां, बरं बरं, हां हां, बरं. मग तुमच्या मनामध्ये कशी संकल्पना आली की बाबा राज्यातलं पहिलाच हा प्रयोग आहे की ह्या मैदानावरती आपण राबवावा?
काय झालं आहे, आत्तापर्यंत मला वाटतं एक 50-50 बैल मेलेलीत एवढ्या 1-2 महिन्यात. म्हणजे सगळीच त्यांनी मेलेत असं नाही मला म्हणायचं, पण आहे अटॅकचं प्रमाण आहे, सगळ्या गोष्टी वाढत चालल्यात. त्याच्यामुळे आमच्या कमिटीचे मीटिंग झाली, त्याच्यात सगळ्यांचंच म्हणणं आलं की आपण डोपिंग टेस्ट घेऊया, त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे.
बरं. डोपिंग टेस्ट करत असताना ब्लड घेतल्यानंतर एकूण किती तपासण्या केल्या जातात त्या ब्लडच्या?
त्या ब्लडच्या 14 तपासण्या केल्या जातात.
बरं. आणि किती कालावधी लागतो रिपोर्ट येण्यासाठी?
रिपोर्ट येण्यासाठी एक 8 दिवस आपल्याला लागतील.
8 दिवस लागणार. बरं, आता तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान केलं आहे?
मैदान एक नंबर केलेलं आहे, अजून त्यांची प्रोसेस बाकी, रोटर राहिला आहे अजून मारायचा, रोलिंग करायचे, पाणी मारणार आहे, ते फाटी एक नंबर होईल.
रोड
पहिल्या फाट्या होते तसं नाही आहे, ह्यांनी चांगलं ह्यावेळेस मैदान केलेलं आहे आणि संघटना त्यांच्यापाशी आहे. जर कुठली काय राहिली त्रुटी तर ते आम्ही सांगून ती क्लिअर करून घेऊ.
काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीसाठी आणि डोपिंग टेस्टचं मैदान आहे, त्यामुळे महाराष्ट्रातली तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग करावा ह्या मैदानात आणि बघूया आपण किती जण सापडतात, काय होत आहेत ते.
बरं, आणि उद्या जर क्षमतेपेक्षा जास्त म्हणजे 1000 प्लस गाड्या आल्या तर तुमची आयोजकांची सगळी तयारी का?
2000 बैलगाड्या आल्या तरी आमची तयारी आहे तेवढी. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त नोंद करा, एवढीच बैलगाडी मालकांना विनंती आहे.
धन्यवाद. नमस्ते दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर आकाश सुभाष नवले.
बरं, तुम्ही आयोजक आहात मैदान?
आयोजक कमिटीमध्ये आहे.
बरं, मैदान कुठं पार पडणार आहे?
मैदान हे डोर्लेवाडीमध्ये पार पडणार आहे.
एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
मैदानाचं लोकेशन आहे बारामतीपासून 7 किलोमीटर अंतरावरती डोर्लेवाडी गाव आहे. डोर्लेवाडी गावानजीक म्हणजे डांबरी रस्त्यापासून एक 500 ते 1000 फुटावरती मैदान आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगीची प्रोसेस 80% झालेले, 20% राहिलेले.
बरं, आम्हाला कधी पाहायला मिळेल?
18 ते 19 तारखेपर्यंत, सॉरी 16 ते 17 तारखेपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल.
बरं, मग हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
संपन्न होईल त्यात.
बरं, आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 71,000 रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 51,000 रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 21,000 रुपये, पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 15,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 11,000 रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 10,000 रुपये, आठव्या नंबरचं 7,000 रुपये.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 800 रुपये याला.
बरं, त्याच्या जोडीला आता हे महाराष्ट्रातलं सर्वात पहिलं मैदान आहे की त्याच्यामध्ये 3 फेऱ्याचं हे पहिलं मैदान आहे की त्यामध्ये डोपिंग टेस्ट केली जाणार आहे. त्यामुळे अतिरिक्त काय दुसरं प्रवेश फी सोडून दुसरे काय पैसे घेतले जाणार आहेत का?
हो, 100 रुपये आपण त्याचे एक्स्ट्रा घेत, 700 रुपये आपली मूळ प्रवेश फी.
700 रुपये प्रवेश फी, मूळ प्रवेश फी मैदानाची आणि 100 रुपये डोपिंगची, असे 800 रुपये प्रवेश फी आपली.
हां हां, डोपिंगची 800 रुपये प्रवेश फी घेतली जाणार आहे.
मैदानाचे 700 आणि डोपिंगची 100 रुपये.
डोपिंग टेस्टचा खर्च पण फार मोठा आहे.
हां,
फार मोठा आहे.
बरं, त्याचबरोबर आता दादा कसं काय तुमच्या मनामध्ये संकल्पना आली की हे तुमचं पारंपरिक मैदान आहे, ह्या मैदानाला किती वर्षाची परंपरा आहे?
45 वर्षाची परंपरा आहे ह्याला.
बरं, आता कशा पद्धतीने तयारी करण्यात आली? महाराष्ट्रात सगळ्यात जास्त या मैदानाची चर्चा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने गाड्या आल्या तर त्या पद्धतीने सगळं नियोजन करण्यात आलं आहे का?
आपल्या 1000 2000 जरी गाड्या आल्या तरी त्याचं आपण नियोजन केलेलं आहे.
हां, बरं, आता काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद आपली ऑनलाईन नोंद आपली चालू झालेली आहे, तर सर्वात जास्तीत जास्त गाड्या मालकांनी आपली नोंद करावी.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट हे 17 तारखेला सायंकाळी काढले जातील.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, प्रशांत जाधव.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाचं रान कसं आहे, माती कुठली?
मैदानात रान काळवडीत रान आहे.
काळवटीचं रान. ह्या ठिकाणी मैदान पहिले झाले का?
पहिलं मैदान नाही झालेलं.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
12 फाटे आहेत,
12 फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
15 फुट आहे,
त्याचबरोबर एकूण पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
900 फूट आहे,
900 फूट पल्ला आहे. खाली एका वेळेस सुट्टीच्या ठिकाणी किती गट जातील?
5,
5 गट जाणार आहेत. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
500 फूट.
मैदानाला एकूण बॅरिकेड किती असणार आहे?
मैदानाच्या 60%
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
आहे.
त्याचबरोबर पट्टीची व्यवस्था करण्यात आली का तिथं?
हो, आहे, दानवडे बापू.
बरं, आणि त्याचबरोबर पुढं निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
विकास सर आणि प्रताप तात्या झांजुर्णे.
बरं, आणि मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान आम्ही सकाळी 8च्या 8पर्यंत चालू करणार मैदान.
स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये या मैदानाचा फायनल पाहिलं.
फायनल घेणार आम्ही.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
त्याचबरोबर निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून बैलगाडी बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आणि आमच्यातले काय असं.
बरं, त्याचबरोबर सेमीफायनल फायनलसाठी ड्रोन वापरात घेतला जाईल का?
घेतला आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
असणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
ॲम्ब्युलन्स आहे.
पिण्याच्या पाण्याचे किती टँकर उपलब्ध?
2 टँकर आहेत.
त्याचबरोबर निवाऱ्यासाठी कोणत्या बाजूला, मैदानाच्या कोणत्या दिशेला नियोजन करण्यात आले निवारे?
मैदानाच्या पुढच्या बाजूला, उजव्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला.
पूर्वेच्या बाजूला. मैदानाच्या पूर्वेच्या साईडला एक निवाऱ्याचं नियोजन करण्यात आलं. एकूण किती गाड्या तिथं थांबू शकतात निवाऱ्यासाठी?
500च्या आसपास गाडी राहू शकतात तिथे.
बरं, त्याचबरोबर राज्यातलं पहिलं 3 फेऱ्याचं मैदान आहे की ज्यामध्ये डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित राहणार आहेत. निकाल रेषेवरती प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केले?
आम्ही पोलीस बंदोबस्त आहे आमचा.
हां,
आम्ही बीज उत्सव कमिटीने बी पत्र दिलेलं आहे आणि ग्रामपंचायतमार्फत आमचे पत्र दिलेलं
त्याचबरोबर ग्रामस्थ स्वयंसेवक असणार आहेत का या ठिकाणी?
आहे. असणार आहेत.
दादा, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कोणता पुढं असेल त्याला आपण निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी आहे?
ऑब्जेक्शन घेणाऱ्याने 3.
त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, फाटीच्या आतमधलं अंतरसुद्धा 15-15 फूट आहे. लॉबी टचचा कशा पद्धतीनं निर्णय असणार आहे?
लॉबीटच एक चाक किंवा बैल जर फाटी सोडून पलीकडच्या फाटीत गेला तर ते बाद झाला राहील. चिटकून आले तर लॉबीटचला निकाल दिला जाईल.
लॉबी टचला निकाल. त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं, शिफ्टीचा चावा घेतला चालकाने तर त्या गाडीला बक्षीस मिळणार का? ती निकालास पात्र राहणार का?
ती निकालास पात्र राहणार नाही आणि बक्षीस बी दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभराचा.
त्यासाठी काय नियमावली असेल? त्या व्यक्तीने ऑब्जेक्शन घेण्यासाठी काय नियम, पुरावा घेऊन यायचा.
ते ऑब्जेक्शन घेणारे पुरावा घेऊन यायचा इथं.
त्याचबरोबर आता तुम्ही एक महत्त्वाचा एक नियम सांगितला, कशा पद्धतीने तुमच्या गावामध्ये निर्णय घेण्यात आलेला या बैलगाडी शर्यतीच्या संदर्भामध्ये, तो सांगा एकदा.
आम्ही गावातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर गाडी पळली जाणार नाही, नोंदच करणार नाही.
नोंदच करायची नाही कोणी. बरं, आणि
आणि गावातील बैल गाडी किंवा सांभाळाय असलेले कोणाची बैल आम्ही इथं पळून देणार नाही.
बरं, आणि
आणि गावातील सुट्टी मेकर जरी एखाद्या बाहेरच्या गाडीबरोबर जर गेला तर ती गाडी बाहेरची असली तर बाद केली जाईल.
हां, बरं, म्हणजे गावातल्या कोणी सहभाग घ्यायचा नाही, फक्त बैलगाडी शर्यत पार पाडण्यासाठी सहकार्य करायचं, बाकी आतमध्ये सहभाग कोणीच व्हायचं नाही.
सहभाग घ्यायचा नाही, गाडी प्रेक्षक म्हणून हां सहकार्य करायचं, नाही कोणीच घ्यायचं नाही.
अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, हेच ते मैदान आहे 3 फेऱ्याचं, ज्यामध्ये महाराष्ट्रातलं हे सगळ्यात पहिलं गाव ठरलेलं आहे, तालुका ठरलेला आहे, बारामती तालुका आणि डोर्लेवाडी गाव आहे की त्या गावामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे. हे होते डोर्लेवाडीचे ग्रामस्थ. धन्यवाद.